आजच्या दिवसातली आणखी एक महत्त्वाची राजकीय घटना. काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये ठाकरेंच्या पक्षाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का बसलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे आणखी एक नेते विलास शिंदेंनी मोठं शक्ती प्रदर्शन करत ठाणे गाठलं आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला.
ठाकरेंच्या शिवसेनेला नाशकात आणखी एक मोठा धक्का, mahayuti च्या गळाला आणखी एक मोठा मासा. ठाकरेंचे vilas shinde आता शिंदेंच्या शिवसेनेत. शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन ठाकरेंच्या शिवसेनेत नाराज असलेले vilas shinde रविवारी ठाण्यात पोहोचले आणि त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत मशाल बाजूला ठेवून शिवसेनेचं धनुष्यबाण अखेर हाती घेतलं. आणि त्यानंतर विलास शिंदेंनी काय म्हटलंय तुम्हीच ऐका.
ज्या पद्धतीने nashik जिल्ह्यामध्ये कालपासून अपेक्षित त्याच पद्धतीने काही झालं नाही. पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो विरोधात बोलत होता त्याच्या मुलीच्या लग्नाला येणं, तिथं सगळ्या गोष्टी संपल्या. आणि त्या दिवशी ठरवलं की काही झालं तरी चालेल, भाईंना अपेक्षित असलेला आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये आपण जायचं, जीव का जायना पण shivsena आणि भाई हा nashik जिल्हा आज संपूर्ण, मी आज आपल्याला इथे ग्वाही देतो की हा संपूर्ण आपल्या पाठीशी ताकदीने खंबीरपणाने रक्त सांडलं तरी चालेल पण भाई आपली पाठ मात्र आम्ही सोडणार नाही.
पण vilas shinde ठाण्यात एकटेच आले नाही, तर त्यांच्यासोबत नाशिकमधल्या त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनीही शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावरून उपमुख्यमंत्र्यांनी मिश्किल शैलीत टोला लगावला.
हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है क्या? आता मला नक्की विश्वास आहे की nashik महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
इतकंच नव्हे तर याच कार्यक्रमात शिंदेंनी ठाकरेंना आत्मपरीक्षणाचा सल्लाही दिला आणि मनसेसोबतच्या युतीवरूनही टोला लगावला.
काय विलास, काय तिकडे काय शिल्लक बिल्लक ठेवलं का नाही? जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा ज्यांना कसपटा समान तुम्ही मानत होते, कचऱ्यामध्ये जमा करत होते, आता युती करता का, युती करता का, एवढी होत आर्थिकपणा का झालं, का वेळ आली, याचा आत्मपंच चिंतन करणार की नाही, आत्मपरीक्षण करणार की नाही?
दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलेले vilas shinde नेमके आहेत तरी कोण, यावर एक नजर टाकूया. vilas shinde गेली तीस वर्ष शिवसेनेत सक्रिय आहे. महापालिकेचे गटनेते ते महानगर प्रमुख असा त्यांचा प्रवास राहिलाय.
गेली अनेक वर्ष ते nashik महापालिकेचे नगरसेवक राहिले. शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर ते उद्धव ठाकरेंसोबत होते. ठाकरेंच्या सेनेत जिल्हा प्रमुखपदी बढती न मिळाल्यानं ते नाराज होते. पक्षातील काही स्थानिक नेत्यांनी डावलल्याचा त्यांनी आरोप केला होता. अखेर या नाराजीतूनच विलास शिंदेंनी ठाकरेंना जय maharashtra केला.
संजय राऊतांना पत्रकार परिषदेमध्ये विलास शिंदेंच्या नाराजीवरून प्रश्न विचारण्यात आला होता. यावर कोण vilas shinde, मी त्यांना ओळखत नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. स्थानिक शिवसैनिकांना संजय राऊत ओळखत नसेल तर ते शिवसैनिक शिवसेनेत राहतील तरी कसे, असा प्रश्न उपस्थित होतोय.
काही दिवसांपूर्वी सुधाकर बडगुजर यांनीही ठाकरेंच्या शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता विलास शिंदेंनीही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली आहे. त्यामुळे नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आत्मपरीक्षण करण्याची खरंच गरज आहे का? shubham bordke आणि mukul kulkarni Hitesh Panchal, ABP Majha, Thane.